नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 7वी प्रकरण क्रमांक 3 मसावी व लसावी सराव संच क्रमांक 11 यावरील आपण उदाहरणे आज सोडवणार आहोत. पहिला प्रश्न आहे, खालील संख्यांचे मूळ अवयव पाडा. आपण मागील सराव संचामध्ये मूळ अवयव काय असतात, सममूळ संख्या काय असतात ह्याचा सगळ्यांचा अभ्यास केलेला आहे. आता आपण मूळ संख्याचे अवयव पाडायचे आहेत. 32 ही संख्या त्यांनी दिलेली आहे. मग आपण उभी पद्धत आधी पाहणार आहोत. काय आहे बरं ही उभी पद्धत? तर एकदम सोपी आहे मुलांना. ज्याप्रमाणे आपण भागाकार करतो त्याचप्रमाणे आपल्याला ते गणित सोडवायचं आहे. पहा, 32 या संख्येच्या एकक स्थानी 2 आहेत, म्हणजे ती समसंख्या आहे आणि ह्या समसंख्येला सगळ्यात छोटी समसंख्या 2 हिने भाग जाणार आहे. मग आपण 2 ने भाग देऊया. ज्यांना डायरेक्ट भाग देता येत नाही त्यांनी अशी चमचा वाटी घ्या आणि या पद्धतीने भाग देण्याचा प्रयत्न करा. जसं दोनाच्या पाड्यात 3 नाही, छोटी संख्या 2 आहे, कितव्यांदी? पहिल्यांदी आहे. वजाबाकी करा, 3 मधनं 2 गेले, उरला 1, वरून घेतला दोनाचा. दोनाच्या पाड्यात 12 आहेत, कितव्यांदी? सहाव्यांदी. म्हणजे या पद्धतीनं मुलांनो तुम्ही भागाकार करायचा आणि जे उत्तर येईल ते 32च्या खाली इथं लिहायचं आहे. परत तुम्ही जर विचार केला की 16 कोणाच्या पाड्यात आहे, ही समसंख्या आहे. मग सगळ्यात छोटी समसंख्या 2 ने तिला भाग जाणार आहे, 8चा जाणार आहे. परत बघितलं तर परत दोनाच्या पाड्यात 8 चौथ्यांदी आहेत. परत बघितलं तर दोनाच्या पाड्यात दुसऱ्यांदी 4 आहेत. परत दोनाने भाग जाणार आहे, दोनाच्या पाड्यात 2 पहिल्यांदी आहेत. म्हणजे मूळ संख्यांचे अवयव पाडायचे. मग 32 <clears throat> या संख्येचे अवयव काय येणार आहे? 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, 5 वेळा दोनाचा गुणाकार. किती वेळा? 5 वेळा दोनाचा गुणाकार येणार आहे. बघा मुलांनो, ही जी मांडणी केलेली आहे सिंपल आहे, भागाकारासारखी आहे. आणि यामध्ये जर दुसरी पद्धत पाहिजे असेल, काही विद्यार्थ्यांना ही अवघड वाटत असेल तर आपण दुसरी पद्धत, आडवी पद्धत पाहणार आहोत. चला पुढची पद्धत बघूया, आडवी. आडवी पद्धत कशी आहे बघूया आपण. आडव्या पद्धतीनं आपण 32 या संख्येचे अवयव कसे पाडणार? तर बघा मुलांनो, 32 म्हणजे 2 गुणिले 16. 16च्या पाढ्यात दुसऱ्यांदी 32 आहे. 2 ही मूळ संख्या आहे, परत तिचे अवयव पडणार बिलकुल नाही. मात्र 16 या संख्येचे अवयव पडणार आहे. दोनाच्या पटीत आहे 16. कितव्यांदी आहे? 2 आणि 8 याचा गुणाकार केल्यावर 16 येतात. इथे बघा तुम्ही, ह्या दोन मूळ अवयव आहेत ते जसेच्या तसे मांडले. परत या 8चे दोन अवयव पाडूया दोनाच्याच पटीमध्ये. कसे? 2 गुणिले 4. बघा, बे दुने सॉरी बे चोक 8. पहा, आपल्याला 3 मूळ संख्या मिळाल्या. किती वेळा? 2. परत 4 ही मूळ संख्या आहे का? बिलकुल नाही. 4चे सुद्धा अवयव पडणार आहेत. कसे? दोनाच्या पाढ्यात दुसऱ्यांदी 4 आहेत. म्हणजे बघा मुलांनो, ही मूळ संख्या, ही मूळ संख्या, ही मूळ, ही मूळ, ही मूळ, ही झाली आडवी पद्धत. दोन्हीही पद्धती सोप्या आहेत, काही अडचण तुम्हाला यायला पाहिजे नाहीये. बघा तुम्ही दुसरी पद्धत जर आपण बघितली, बघा उभ्या पद्धतीमध्ये भागाकार आहे आणि आडव्या पद्धतीमध्ये गुणाकाराच्या रूपात आपण मांडलेलं आहे. पुढची संख्या पाहूया आपण 57. दुसरी पद्धत, दुसरी हे आहे संख्या 57. दोनही पद्धतीने आपण हे गणित सोडवूया. परत भागाकाराच्या रूपात करूया 57चं. बघा मुलांनो, यामध्ये अवयव पाडताना आपण कसोट्यांचा वापर करणार आहे. 2ची कसोटी काय आहे? एकक स्थानी समसंख्या असेल तरच 2 ने भाग जाणार, बरोबर? पण एकक स्थानी तर इथे विषम संख्या आली. काय करायचं? तीनाकडे वळायचं. 3 मूळ संख्या आहे म्हणून तीनाची कसोटी काय सांगते? ह्या दोन संख्यांची बेरीज करा. 5 आणि 7ची बेरीज झाली 12. बघा बरं, तीनाच्या पाढ्यात आहे का 12? मग हो आहे. म्हणजेच या 57 या संख्येला तीनाने, 3 या मूळ संख्येने भाग जाणार आहे. चला देऊया तीनाने भाग. मी आता इथे डायरेक्ट भाग देणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट भाग समजत नाही त्यांनी चमचा वाटी घेऊन ते उदाहरण सोडवायचंय. ठीक आहे. 5 1 5, 5 9, सॉरी 3 1 3 आणि 3 9 27. बघा 19 आले मुलांनो. 19 कोणाच्या पाढ्यात आहे का? नाही, कारण 19 ही मूळ संख्या आहे, म्हणजे 19 ही फक्त तिच्याच पाढ्यात आहे. कितव्यांदी आहे? पहिल्यांदी.
आहे. म्हणजेच 57 चे अवयव काय बरं पडतील? 3 गुणिले 19. बघा, ही झाली उभी पद्धत. आडवी पद्धत कशी असते? 57 म्हणजेच काय, तर 3 गुणिले 19, 19 त्रिक 57. 3 मूळ अवयव आहे आणि 19 सुद्धा मूळ अवयव आहे. येतंय लक्षात? चला आपण तिसरं उदाहरण सोडवूया. तिसऱ्या क्रमांकाची संख्या आहे 23. बाळांनो, आता सांगा मला 23 काय आहे? एकदम बरोबर, मूळ संख्या. काय आहे? मूळ. 23 ला फक्त 23 नेच भाग जातो. मग याचे अवयव कसे पाडायचे? हा, बरोबर, 1 आणि 23 हा झाला त्याचा गुणाकार किंवा मूळ अवयव. ठीक आहे. बघा, कोणतीही संख्या घेतली तर तिचा एक हा अवयव असतोच. 1 आणि ती स्वतः संख्या असे त्या संख्येचे मूळ अवयव आहे. पुढे जाऊया आता आपण चौथा उदाहरण बघूया. चौथी संख्या त्यांनी दिलेली आहे 150. 150. चला कसोट्या वापरायच्या. 2 ने हमखास भाग जाणार, कारण इथं आहे 0. हो की नाही? 2 बे साती 14, बे पंचे 10. 5ची कसोटी वापरा आता, किंवा 3ची वापरा. 3ची कसोटी आहे, बेरीज करून 3च्या पाड्यात आहे का पाहायची. 3ने हमखास भाग जाणार बाळांनो. 3 दुणे 6, 3 पाचे 15. आता 3च्या पाड्यामध्ये आता 25 आपलं उत्तर आलंय. 25 हा 3च्या पाढ्यात नाही, मग आपण 5 कडे जाऊया. हो, इथे एकक स्थानी 5 आहे, म्हणजे 5ने भाग जाणार. 5ने 5च्या पाड्यात पाचव्यांदा 25 आहे. परत 5ने स्वतःला एकाचा भाग जाणार, म्हणजे 150 या संख्येचे अवयव काय आले? 2 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 5. मग इथे लिहूया या पद्धतीने. ठीक आहे. आता याची आडवी पद्धत पाहूया आपण. 150 ची आडवी पद्धत कसं करायचं? 2ने भाग द्या 150 ला. 75 दुने 150. पुढे पाहूया आपण. 2 जसेच्या तसे. त्यानंतर 2 गुणिले 75. बघा, पाचाने तीनाचा भाग देऊया. आता 75 चे अवयव पाडूया. 3 गुणिले 25 त्रिक 75. ठीक आहे. आता 2 जसाच्या तसा, 3 मूळ अवयव जसाच्या तसा, ह्या 25 चे अवयव पाडूया. कसे? 5 5 25. हे झाले 150 या संख्येचे अवयव. चला पुढच्या उदाहरणाकडे वळूया आपण. पुढचं उदाहरण आहे पाचवं, 216. 216 चे अवयव कसे पाडायचे? एकक स्थानी 6 आहे म्हणजे 2 ने भाग जाणार. 2 1 2, एकाला भाग जात नाही, शून्याचा दिला. बे आठी 16. परत दोनाने भाग देऊया. दोनाच्या पाड्यात 10 पाचव्यांदी, 8 चौथ्यांदी. परत दोनाने भाग देऊया. बे दुने 4 आणि बे साती 14. एकक स्थानी विषम संख्या आली. तीनाकडे वळूया. 3 9 27. 9 आहेत तीनाच्या पाड्यात, परत तीनाने तीनाचा भाग जाईल, परत तीनाने तीनाला एकाचा भाग जाईल. म्हणजे 216 संख्येचे अवयव काय झाले? 2 गुणिले 2 गुणिले 2, 3 वेळा 2. किती वेळा 2? 3. नंतर परत 3 वेळा काय झालं? 3 वेळा आले 3. आडव्या पद्धतीने कसं सोडवायचं बघा. 216 म्हणजे काय, तर दोनाला 108 ने गुणायचं. ओके. परत दोन्ही मूळ अवयव आहे. 108 चे परत दोनाच्या पटीमध्ये अवयव पाडा. 54 दुने 108. परत हे 2 गुणिले 2 मूळ अवयव जसेच्या तसे. 54 चे अवयव पाडूया 2च्या पटीमध्ये. 27 दुने 54. परत हे 3 मूळ संख्या 2च्या मल्टिप्लिकेशनच्या स्वरूपात लिहून घेऊ. 27 चे अवयव पडले 3 9 27. परत 3 वेळा 2चं मल्टिप्लिकेशन लिहू, 1 वेळा 3. परत ह्या 9 चे अवयव पडतील 3 त्रिक 9. म्हणजे उभ्या पद्धतीने सुद्धा तेच अवयव येतात. बघितलं तुम्ही? काही अडचण नाही. चला पुढचं उदाहरण बघूया. सहाव्या क्रमांकाचं. सहावा क्रमांकाचं उदाहरण काय आहे? सहावं आहे 208. 208. बघूया.
उभ्या पद्धतीने आधी करूया. 208 ला दोनाने भागूया, कारण 8 समसंख्या. बे एक बे, बे शून्य शून्य, बे चौक 8. परत दोनाने भाग द्यायचा. बे पंचे 10, बे दुने 4. परत दोनाने भाग देऊया. बे दुने 4, बे सक 12. परत दोनाने भाग देऊया. बे एक बे, बे त्रिक 6. आता 13. 13 मूळ संख्या आहे. 13 एक 13. 13 कुणाच्याही पाढ्यात नाही, हे लक्षात आलं पाहिजे, नाहीतर आपण शोधत बसणार 13 कोणाच्या पाढ्यात आहे, कोणाच्या पाढ्यात आहे. यासाठी 1 ते 100 मधल्या मूळ संख्या आपल्याला आल्याच पाहिजेत. म्हणजेच 208 चे अवयव काय आहे? 4 वेळा 2चा गुणाकार आणि 13. हे झाले 208 या संख्येचे उभ्या पद्धतीने अवयव. आडवी पद्धत घेऊया एकदा. 208 गुणाकाराच्या रूपात दोनाच्या पटीत कसं लिहिणार? 2 गुणिले 104. हे 2 जसेच्या तसे. 104 चे अवयव पाडूया 2च्या पटीत. 52 दुने 104. हे 2 मूळ संख्या आधी लिहून घेऊया. परत 54 चे अवयव तीनाच्या पटीत, सॉरी दोनाच्याच पटीत लिहूया. 26 दुने 52. परत 3 वेळा 2चा गुणाकार आणि 26 ची फोड 13 दुने 26 करून घेऊया. बघा, हे अवयव आणि हे अवयव सारखेच येतात. ज्याला ज्या पद्धतीनं सोपं वाटतं त्या पद्धतीनं उदाहरण सोडवायचं आहे. पुढचं उदाहरण आहे 375, सॉरी 765. पुढचं उदाहरण आहे 765. करूया, उभ्याच पद्धतीनं सोडवूया आता. 765. एकक स्थानी 5 आहे, 5 ने भाग देऊया. 5 एक 5, 2 उरले, 5 5 25, 5 त्रिक 15. बघा बेरीज करा. 3 आणि 5 झाले 8, 8 आणि 1 झाला 9, म्हणजे 3ने भाग जाणार. 3 5 15, 3 1 3. परत 5 आणि 1 ची बेरीज 6 होते, याचा अर्थ 3ने भाग जाणार. 3 1 3, 3 7 21. 17 मूळ संख्या आहे मुलांनो. 17 1 17, म्हणजे 765 या संख्येचे अवयव काय झाले? 5 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 17. समजतंय? पुढचं उदाहरण आहे 342. सातवं उदाहरण आहे, नाही आठवं, 342. चला पुढचं उदाहरण सोडवून घेऊया. उभ्याच पद्धतीनं करूया म्हणजे व्हिडिओ छोटा होईल. दोनाने भाग देऊया. बे एक बे, बे साती 14, बे एक बे. दोघांची बेरीज केली तिघांची तर 9 येते, याचा अर्थ तीनाने भाग जाणार. 3 5 15, 3 7 21. परत तीनाचा भाग जाणार, 3 1 3, 3 9 27 आणि 19 1 19. 342 चे अवयव पडले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 19. बघा पुढचं सोडवूया. नववं गणित, नववी संख्या आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 7वी प्रकरण क्रमांक 3 मसावी व लसावी सराव संच क्रमांक 11 यावरील आपण उदाहरणे आज सोडवणार आहोत. पहिला प्रश्न आहे, खालील संख्यांचे मूळ अवयव पाडा. आपण मागील सराव संचामध्ये मूळ अवयव काय असतात, सममूळ संख्या काय असतात ह्याचा सगळ्यांचा अभ्यास केलेला आहे. आता आपण मूळ संख्याचे अवयव पाडायचे आहे. 32 ही संख्या त्यांनी दिलेली आहे. मग आपण उभी पद्धत आधी पाहणार आहोत. काय आहे बरं ही उभी पद्धत? तर एकदम सोपी आहे मुलांना. ज्याप्रमाणे आपण भागाकार करतो त्याचप्रमाणे आपल्याला ते गणित सोडवायचं आहे. पहा, 32 या संख्येच्या एकक स्थानी 2 आहेत, म्हणजे ती समसंख्या आहे आणि ह्या समसंख्येला सगळ्यात छोटी समसंख्या 2 हिने भाग जाणार आहे. मग आपण 2 ने भाग देऊया. ज्यांना डायरेक्ट भाग देता येत नाही त्यांनी अशी चमचा वाटी घ्या आणि या पद्धतीने भाग देण्याचा प्रयत्न करा. जसं दोनाच्या पाड्यात 3 नाही, छोटी संख्या 2 आहे, कितव्यांदी? पहिल्यांदी आहे. वजाबाकी करा, तीनात मधनं 2 गेले, उरला 1, वरून घेतला दोनाचा. दोनाच्या पाड्यात 12 आहेत, कितव्यांदी? सहाव्यांदी. म्हणजे या पद्धतीनं मुलांनो तुम्ही भागाकार करायचा आणि जे उत्तर येईल ते 32च्या खाली इथं लिहायचं आहे. परत तुम्ही जर विचार केला की 16 कोणाच्या पाड्यात आहे, ही समसंख्या आहे. मग सगळ्यात छोटी समसंख्या 2 ने तिला भाग जाणार आहे, 8चा जाणार आहे. परत बघितलं तर परत दोनाच्या पाड्यात 8 चौथ्यांदी आहेत. परत बघितलं तर दोनाच्या पाड्यात दुसऱ्यांदी 4 आहेत. परत दोनाने भाग जाणार आहे, दोनाच्या पाड्यात 2 पहिल्यांदी आहेत. म्हणजे मूळ संख्यांचे अवयव पाडायचे. मग 32 <clears throat> या संख्येचे अवयव काय येणार आहे?
2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, 5 वेळा दोनाचा गुणाकार. किती वेळा? 5 वेळा दोनाचा गुणाकार येणार आहे. बघा मुलांनो, ही जी मांडणी केलेली आहे सिंपल आहे, भागाकारासारखी आहे. आणि यामध्ये जर दुसरी पद्धत पाहिजे असेल, काही विद्यार्थ्यांना ही अवघड वाटत असेल तर आपण दुसरी पद्धत, आडवी पद्धत पाहणार आहोत. चला पुढची पद्धत बघूया, आडवी. आडवी पद्धत कशी आहे बघूया आपण. आडव्या पद्धतीने आपण 32 या संख्येचे अवयव कसे पाडणार? तर बघा मुलांनो, 32 म्हणजे 2 गुणिले 16, 16च्या पाड्यात दुसऱ्यांदी 32 आहेत. 2 ही मूळ संख्या आहे, परत तिचे अवयव पडणार बिलकुल नाही, मात्र 16 या संख्येचे अवयव पडणार आहे. दोनाच्या पटीत आहे 16, कितव्यांदी आहे? 2 आणि 8 याचा गुणाकार केल्यावर 16 येतात. इथे बघा तुम्ही, ह्या दोन मूळ अवयव आहेत ते जसेच्या तसे मांडले. परत या 8चे दोन अवयव पाडूया दोनाच्याच पटीमध्ये. कसे? 2 गुणिले 4, बघा बे दुने सॉरी बे चोक 8. पहा आपल्याला 3 मूळ संख्या मिळाल्या. किती वेळा? 2. परत 4 ही मूळ संख्या आहे का? बिलकुल नाही. 4चे सुद्धा अवयव पडणार आहेत. कसे? दोनाच्या पाड्यात दुसऱ्यांदी 4 आहेत. म्हणजे बघा मुलांनो, ही मूळ संख्या, ही मूळ संख्या, ही मूळ, ही मूळ, ही मूळ, ही झाली आडवी पद्धत. दोन्हीही पद्धती सोप्या आहेत, काही अडचण तुम्हाला यायला पाहिजे नाहीये. बघा तुम्ही दुसरी पद्धत जर आपण बघितली, बघा उभ्या पद्धतीमध्ये भागाकार आहे आणि आडव्या पद्धतीमध्ये गुणाकाराच्या रूपात आपण मांडलेलं आहे. पुढची संख्या पाहूया आपण 57. दुसरी पद्धत, दुसरी हे आहे संख्या 57. दोनही पद्धतीने आपण हे गणित सोडवूया. परत भागाकाराच्या रूपात करूया 57चं. बघा मुलांनो, यामध्ये अवयव पाडताना आपण कसोट्यांचा वापर करणार आहे. 2ची कसोटी काय आहे? एकक स्थानी समसंख्या असेल तरच 2 ने भाग जाणार, बरोबर? पण एकक स्थानी तर इथे विषम संख्या आली. काय करायचं? तीनाकडे वळायचं. 3 मूळ संख्या आहे म्हणून तीनाची कसोटी काय सांगते? ह्या दोन संख्यांची बेरीज करा. 5 आणि 7ची बेरीज झाली 12. बघा बरं तीनाच्या पाढ्यात आहे का 12? मग हो आहे. म्हणजेच 57 या संख्येला 3ने 3 या मूळ संख्येने भाग जाणार आहे. चला देऊया 3ने भाग. मी आता इथं डायरेक्ट भाग देणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट भाग समजत नाही त्यांनी चमचा वाटी घेऊन ते उदाहरण सोडवायचं. ठीक आहे. 5 1 5, 5 9, सॉरी 3 1 3 आणि 3 9 27. बघा 19 आले मुलांनो. 19 कोणाच्या पाड्यात आहे का? नाही, कारण 19 ही मूळ संख्या आहे, म्हणजे 19 ही फक्त तिच्याच पाढ्यात आहे. कितव्यांदी आहे? पहिल्यांदी आहे. म्हणजेच 57 चे अवयव काय बरं पडतील? 3 गुणिले 19. बघा ही झाली उभी पद्धत. आडवी पद्धत कशी असते? 57 म्हणजेच काय, तर 3 गुणिले 19, 19 त्रिक 57. 3 मूळ अवयव आहे आणि 19 सुद्धा मूळ अवयव आहे. येतंय लक्षात? चला आपण तिसरं उदाहरण सोडवूया. तिसऱ्या क्रमांकाची संख्या आहे 23. बाळांनो आता सांगा मला 23 काय आहे? एकदम बरोबर, मूळ संख्या. काय आहे? मूळ. 23 ला फक्त 23 नेच भाग जातो. मग याचे अवयव कसे पाडायचे? हा बरोबर, 1 आणि 23 हा झाला त्याचा गुणाकार किंवा मूळ अवयव. ठीक आहे. बघा कोणतीही संख्या घेतली तर तिचा एक हा अवयव असतोच. 1 आणि ती स्वतः संख्या असे त्या संख्येचे मूळ अवयव आहे. पुढे जाऊया आता आपण चौथा उदाहरण बघूया. चौथी संख्या त्यांनी दिलेली आहे 150. 150. चला कसोट्या वापरायच्या. 2 ने हमखास भाग जाणार कारण इथं आहे 0. हो की नाही? 2 बे साती 14, बे पंचे 10. 5ची कसोटी वापरा आता किंवा 3ची वापरा. 3ची कसोटी आहे, बेरीज करून 3च्या पाड्यात आहे का पाहायची. 3ने हमखास भाग जाणार बाळांनो. 3 दुणे 6, 3 पाचे 15. आता 3च्या पाड्यामध्ये विद्यार्थ्यांनो पुढची संख्या आहे 377. 377 या संख्येचे अवयव पडताना आपण सर्व कसोट्या आजमायच्या आहेत. दोनाने भाग जाणं शक्य नाही कारण इथं विषम संख्या आहे, म्हणजे दोनाच्या पटीतली कोणतीही संख्या घ्यायची नाही. आता मग आपण तीनाचा विचार करूया.
7 14, 14 3 17 होतात. 3च्या पाटीत 17 नाहीत म्हणजे 3ने भाग जाणार नाही. त्यानंतर 5 बघितले तर इथं एकक स्थानी 5 किंवा 0 ही नाहीत, ओके नाही. याच पद्धतीने आपण सर्व कसोट्या पाहिल्या तर आपल्या लक्षात येईल की या संख्येला 13ने भाग जातो. बघा 377 ला 13ने भाग देऊया. 13 दुने 26 बरोबर, आणि 13 9 117, 13 9 म्हणजे 29चा भाग जातो. 29 ही सुद्धा मूळ संख्या आहे, कोणाच्याही पाढ्यात नाही, म्हणजेच 29 1 29, म्हणजेच 377 या संख्येचे अवयव झाले 13 गुणिले 29. पुढचं उदाहरण आपण घेऊया. पुढचं गणित आहे 559. इथे सुद्धा सर्व कसोट्या ज्यावेळेस लावू आपण त्यावेळेस लक्षात येईल की ह्या संख्येला सुद्धा आपण 13नेच भाग देऊ शकतो. जसं 559 भागिले 13 केलं तर 13 चोक 52, बाकी उरली 3, वरून घेतला 9, 13 त्रिक 39, बाकी उरली 0. उत्तर जे आलं ते इथे लिहिले. 43 ही मूळ संख्या आहे बाळांनो, कोणाच्याही पाढ्यामध्ये ती सापडणार नाही, म्हणून तिला आपण मूळ अवयव किंवा मूळ संख्या असं म्हणतो. आणि मग हिचे अवयव पडले 13 गुणिले 43. अशा पद्धतीने आपण मसावी आणि लसावी या घटकाचा 11वा सराव संच सोडवलेला आहे. चला आपण भेटूया पुढच्या सराव.